तर सोशल मीडियावर छत्रपती Sambhajinagarमधील एका पोलीस कर्मचाऱ्याच्या व्हिडिओनं खळबळ उडाली आहे. या व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारी तब्बल चौदा लाखांची लाच घेताना दिसतोय. ही लाच त्यानं आपल्या पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकासाठी घेतल्याचं देखील या व्हिडिओत दावा करण्यात आलाय. नेमकं काय आहे यात बघूया. दोन लाखांपासून सुरू झालेल्या रकमेचा व्यवहार चौदा लाखांपर्यंत पोहोचला. बरं, हा व्यवहार एखाद्या जमिनीचा किंवा व्यवसायाचा नाहीये, तर एक पोलीस कर्मचारी तब्बल चौदा लाख रुपयांची लाच मोजून घेतोय. हो, चौदा लाख रुपयांची लाच. लाच घेणाऱ्या या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे गणेश गायकवाड. गणेश गायकवाड छत्रपती Sambhajinagarच्या बेगमपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांचा रायटर आहे. विशेष म्हणजे पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांच्यासाठीच चौदा लाखांची लाच घेत असल्याचा तो व्हिडिओमध्ये बोलताना दिसतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काही व्यक्ती कारमध्ये बसून रोख रक्कम मोजताना दिसतायत. बॅगेमध्ये दोन, तीन, चार, पाच आणि सात लाख अशा टप्प्यात पैसे मोजून ठेवले जात आहेत. सुरुवातीला तेरा लाख रुपये मोजून बॅगेत ठेवण्यात येतात. त्यानंतर कर्मचारी गायकवाड आणखी एक लाखांची मागणी करतो. आम्हाला पंधरा पंधरा लाख द्यावे लागतात, हे पैसे पुढे वाटावे लागणार आहेत असं संभाषण व्हिडिओमध्ये ऐकू येतं. यातले बारा लाख जगताप यांचे तर उरलेले तुम्हाला घ्या असेही पैसे देणारा व्यक्ती म्हणतो. मात्र त्याचवेळी असं नसतं, याचे खूप वाटे असतात असाही तो कर्मचारी म्हणतोय. त्यानंतर जगतापांच्या केबिनमधला देखील एक व्हिडिओ आहे, मात्र त्यातलं संभाषण नीट ऐकू येत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चौदा लाखांची लाच नेमकी कशासाठी दिली असेल?
पण हा पोलीस चौदा लाख रुपये नेमके कशाची लाच घेत होता तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी सध्या छत्रपती Sambhajinagarच्या लेणी परिसरात आहे आणि अशा पद्धतीने माझ्या डोक्याच्या वर बघा, ही सगळी डोंगर कोरण्यात आली आहे आणि या ठिकाणी अवैध उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू होतं आणि हेच अवैध उत्खनन जे सुरू होतं त्यावर कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये यासाठी पोलिसांनी लाच घेतल्याचा आरोप होतोय. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे, अ, गोगाबाबा टेकडीकडचा हा सगळा परिसर आहे, लेणीकडचा परिसर आहे. जिथपर्यंत नजर जातील तिथपर्यंत भूमाफियांनी, उत्खनन माफियांनी अशा पद्धतीने हैदोस घातला आहे आणि अक्षरशः डोंगरची डोंगर उद्ध्वस्त केली आहे. आता ती इथपर्यंत आली आहे की रस्त्याच्या जे जी जमीन आहे, रस्ता आहे, त्या लेवलला इथपर्यंत आणलेली आहे. त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवैध उत्खनन सुरू होतं हे देखील या निमित्ताने पाहायला मिळतं. फक्त हा एवढाच परिसर नाही तर लेणीच्या पाठीमागच्या परिसरात देखील अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात उत्खनन झालेलं आहे.
तर बुद्धलेणी परिसरातील अवैध ब्लास्टिंग आणि उत्खननामुळे या ऐतिहासिक लेण्यांना मोठा धोका निर्माण झालाय. जून दोन हजार पंचवीस मध्ये हा प्रकार समोर आल्यानंतर बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या प्रकरणाची चौकशी थांबवण्यासाठी पोलीस निरीक्षकानं चौदा लाखांची लाच मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या गंभीर आरोपांची दखल घेत पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांची मुख्यालयात बदली करण्यात आली असून कर्मचारी गणेश गायकवाड यांना निलंबित करण्यात आलंय.
नाही, आपण ज्या व्हिडिओविषयी विचारता त्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी ए सी पी शहर विभाग हे चौकशी करत आहेत आणि चौकशीअंती पुढील कारवाई करण्यात येईल. प्राथमिक पातळीवर याच्यामध्ये संबंधित कर्मचारी यांना निलंबित करण्यात आलेलं आहे आणि संबंधित पोलीस निरीक्षक यांचीसुद्धा बदली करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये सखोल चौकशीअंती पुढील कारवाई करण्यात येईल.
पोलीस आयुक्तांनी कारवाई केल्याचं कळताच पोलीस निरीक्षक मंगेश जगताप आणि गणेश गायकवाड बेगमपुरा पोलीस ठाण्यातनं गायब झाले.
हेच ते पोलीस स्टेशन आहे, पोलीस ठाणे बेगमपुरा, ज्या पोलीस स्टेशनमध्ये हा कर्मचारी कामाला होता. आणि धक्कादायक म्हणजे आपल्या पी आयसाठी त्याने बारा लाख रुपये घेतल्याचं त्या व्हिडिओमध्ये दावा केला होता. त्यामुळे ह्या सगळ्या व्हिडिओ नंतर मोठी खळबळ उडालेली आहे. संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलेला आहे आणि ज्यांच्यावर हा सगळा आरोप आहे पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांची देखील पोलीस हेडक्वार्टरला बदली करण्यात आलेली आहे. आपण त्याच पोलीस स्टेशनमध्ये आहोत ज्या ठिकाणी जे हे जगताप बसायचे, ज्या ठिकाणी हा गायकवाड काम करायचा. जो गायकवाड आहे, जो कर्मचारी आहे, ज्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो या सगळ्या पोलीस निरीक्षकांचा रीडर म्हणजे रायडर म्हणजे त्यांचा तो रायटर होता अशी देखील माहिती मिळते. आणि हेच ते कॅबिन आहे. आता या सगळ्या कारवाईनंतर या कॅबिन पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी अधिकारी कोणीही दिसत नसल्याचं कळतंय. मंग-, जे मंगेश जगताप आहे त्यांची आता पोलीस हेडक्वार्टर म्हणजेच सीपी ऑफिसला बदली करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे ते या ठिकाणी कोणीही आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
या व्हिडिओ बॉम्ब नंतर पोलीस आयुक्तांनी गणेश गायकवाडला निलंबित केलं, पण ज्यांच्यासाठी त्याने लाच घेतल्याचा दावा केला जातोय त्या मंगेश जगतापची फक्त बदली करण्यात आली. त्यामुळे मंगेश जगताप यांच्यावर कठोर कारवाई कधी होणार आणि मंगेश जगतापांना कोण वाचवण्याचा प्रयत्न करतोय असे अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. Mohsin Shaikh, N D T V Marathi, Chhatrapati Sambhajinagar.